गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर मैत्रिणींनो, व्यायामावरून आले आत्ता चालून आणि सवय नाही व्यायाम करण्याची, त्याच्यामुळे ना चेहरा एकदम असा हे दिसतोय, काय म्हणतात त्याला, कंटाळा आल्यासारखं झालं आहे आणि डोळा असं लाल लाल दिसतात. कारण का आता 5 वाजता उठते आणि 5 ते 6 आम्ही वर्कआउट करतो. नंतर ना 6 ते 7 मी स्वयंपाक करते, गणेशचा दाजींचा ह्यांचा डबा देते आणि मग चालायला जाते. कारण का खरंच मनावरती घेतलं आहे थोडंसं, म्हणजे व्यायामाला एवढं मी का दिलं आहे प्राधान्य तुम्हाला हे पण सांगते. प्रत्येकाच्या आयुष्यात एक ना एक कधी ना कधी काय ना काय घटना घडत राहतात, तर त्यातून आपण थोडंसं बाहेर पडायचं असतं. तर गेले 2 महिने मला खूप डिप्रेशनमध्ये होती मी. मी खरं सांगते तुम्हाला, खरोखर डिप्रेशनमध्ये गेलते. तर तुम्ही म्हणता ना का कशाचं, तर कसं राहतं की आपलं माइंड असतं ना ते व्यायाम आणि योगा केलं ना मला माहिती, कारण का मी पहिला योगा करत होती. तर योगा करणं, व्यायाम करणं ह्यानी ना कसं होतं, जे नकारात्मक गोष्टी आपल्या डोक्यात घुसायला लागलेल्या असतात ना, ते सगळं बाहेर येतात. नकारात्मक गोष्टी म्हणजे काय, की बाबा हे काय म्हणलं, ते काय म्हणलं, ह्याने असं बोललं, ते तसं बोललं, आणि लांबचे नसतात, जवळचेच असतात. तर अशा काही गोष्टींमुळं थोडंसं मी ना ही म्हणजे मला ना असं मी माझ्यापासून लांब चालले होते. तर मला त्यातमध्ये परत मी माझीच मी हरवली होती. तर मला मला माझी मला मला हे करायचं होतं, कारण का मी स्वतःला सांगितलं की आपण एवढ्या सगळ्या गोष्टी झेलत झेलत आज इथपर्यंत आलो आणि आज सुखाचा घास खायचा दिवस आले तर आपण डिप्रेशनमध्ये गेलं तर उद्या आपल्याला गोळ्या चालू कराव्या लागत्या ना. आज सगळे मैत्रिणींना तुम्ही बघू शकता, सगळं देवाने दिल्यास सुरुवात केली. आणि मग आपण हे कशासाठी डोक्यात खूळ घ्यायचं? निगेटिव्ह गोष्टी काही माणसांच्या, आपण निगेटिव्ह माणसांच्या संपर्कात आल्यावर त्यांचं बोलणं आपल्याला थोडंसं लागलेलं असतं. असंच मला काही थोडंसं बोलणं लागलं होतं. मी कोणाचं नाव वगैरे सांगणार नाही, कारण का मला नाती पण तेवढीच महत्त्वाची इथं. पण जी कोणी बोलली होती मला घरातली माणसं, त्यांच्या म्हणजे मला जवळची माणसं, सगळ्यांनाच मी घरातलं माझ्या समजते, मी कोणालाच बाहेरचं समजत नाही. तर काही गोष्टी अशा काही त्यांच्याकडून चुकून झाल्या, कशा झाल्या मला माहीत नाही, पण त्यांच्या बोलण्यामुळं माझ्या जे हृदयाला जी ठेस लागली होती ना, माझं मन जे दुखावलं होतं ना, त्यातनं मी 2 महिने बाहेर पडत नव्हती. बळबळ पडली, कारण काही सगळं कार्यक्रम ही ती सगळं होतंच, तुम्ही बघितलं होतं. आत्यांचं वर्षश्राद्ध होतं, जागरण गोंधळ करायचं होतं, नंतर न मशिनरी बांधकाम हे टेन्शन डोक्याला, ऑर्डरींचं परत न प्रत्येक जणाच्या पोचवावं लागतात, ती महिला कामाला ठेवल्यावरती त्यांचं परत न सगळं, मग ही सगळं सगळं परपंच बघायचं सोपं नाही का नाही. सकाळचं दाजी सकाळचं 7 वाजता जातात मैत्रिणींना, संध्याकाळी 10 वाजता यायला, त्यांना घर अख्खं हँडल करावं लागतं, घरातलं सगळं बघावं लागतं, बाजार हाटापासून सगळं आणावं लागतं, कारण का ह्यांना वेळ नसतो. हे सकाळचं गेलं म्हणजे दिवसभर येत नाहीत, मग हे सगळं मागचं सगळं सांभाळायचं सोपं नाही. तर काही माणसं बोलल्यामुळं मी तुम्हाला मी आज हे गोष्ट पण का सांगते की ना डिप्रेशनमध्ये माणूस टेन्शनमध्ये किंवा त्यांना ते गोळ्या का चालू कराव्या लागतात? एखाद्या गोष्टीचा आपण जास्त विचार केला ना तर आपण मानसिक रुग्ण होतो. मानसिक रुग्ण म्हणा किंवा मग आपण डिप्रेशनमध्ये जातो, आपल्याला गोळ्या चालू कराव्या लागतात, मग आपण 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 स्वतःलाच हरवून बसतो. अशा माझ्या काय ताईसाहेब, मला बऱ्याच ताईसाहेबांचा फोन येतात की आका असं होतं तसं होतं, तुझ्यासारखं आनंदी राहायचा आम्ही प्रयत्न करतो, पण मी ह्या गोष्टीमुळे त्रस्त आहे, मी त्या गोष्टीमुळे त्रस्त आहे, मला ह्या गोष्टीचं टेन्शन येतं. तर तसं नका टेन्शन घेऊ, सगळ्यांच्या आयुष्यामध्ये ह्या गोष्टी चाललेल्या असतात, पण त्याचं किती टेन्शन घ्यायचं, त्याला पण एक लिमिट असतं, तर त्यातून बाहेर पडायचं. मी पण ह्या गोष्टीतनं गेले. 20-22 वर्षामध्ये जेवढी मी कधी टेन्शनमध्ये नव्हते तेवढे एवढ्या 2 वर्षामध्ये आले होते का. यूट्यूबवरती पहिल्यांदा आले ते आधीगर लॉकडाऊन पडलं, ह्याच्या आधीगर जी होतं टेन्शन ती कशाच होतं बाबा, नुकसानींचं. म्हणजे माझा मुलगा वारला त्यावेळेस मी माझ्या दुःखात होती. बाहेरचं दुःख आणि स्वतःचं दुःख वेगळं असतं मैत्रिणींनो. उत्कर्ष वारल्यावरती मी जवळजवळ वर्ष 2 वर्ष येडेवाणी करत होती. नंतर ना मग मला गणित झाले, मी थोडंसं विसरून गेले. 2 गाया मेल्या होत्या आमच्या. भरपाड्या दिवशी एक गाय ये झालेली, आज उद्या वाल्याली मेली होती. लय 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 जपलं होतं तिला, 26-27 लिटर दूध द्यायची. एक गाय उरसा दिवशी मेलती, इजभाऊच्या ह्यांची घेतलेली 55,000ची. त्या काय गोष्टी तात्यांनी आमच्या पाळल्या नाही ते. म्हणजे काय झालं, भरपाडव्या दिवशी आमच्या तात्यांनी खाली एक वळगळ आहे मोठी, तिथं आम्ही मला मोबाईल आणायला गेलो आणि 6 वाजता 5:30 वाजता तात्यांनी ती गाय खाली नेऊन बांधली वड्याला आणि तिचा पाय गुंतला आणि पाय गुंतल्यावर तिला फाशी लागली. फाशी लागली मग, कारण का दाव कमी बांधलेलं होतं ना. आता त्या गोष्टी होणाऱ्या होत्या, ते त्याचा कोणाला दोष देऊन जमत नाही. शेवटी हो का कोणी असतं तर ती घडणारच होतं, विधिलिखित होतं, पण त्यातनं बी आपण बाहेर आलं पाहिजेत ना. मग लय रडली होती, उरसा दिवशी बी गाय मरून गेली, तिचं ऑपरेशन केलं तरी बी ती नाही जगली. आता शेवटी तिच्या पोटात तार गेली, आता कोणाला वाटतं का जावावी. मग ह्या नैसर्गिक गोष्टी असतात त्या घडत राहतात त्या. माझं बाळ वारलं 7वा महिन्यात, बीपीचा त्रास होता त्याच्यामुळं, आणि कुणी काय बोललेलं सोसत नाही मैत्रिणी. तुम्ही बघता की माझा चेहरा लगेच सुचतो, असं मला असं कोणी काय बोललं का नाही मला सहन होत नाही. त्यावेळेस मग यूट्यूबवरती आल्यावरती पण म्हणजे पहिलं कसं हे परपंचाचं टेन्शन, आणि यूट्यूबवरती आल्यावर सोशल मीडियावरती आल्यावर पब्लिक झालं आपण. मग बरं यूट्यूबवरती पण कशासाठी आलं होतं, माझ्या भावाला वाटत होतं ना माझ्या बहिणीला गरज आहे 4 पैशाची, की तिला 2 रुपये मिळावतं, आकासा माझ्या परपंच चांगला चालावा. लॉकडाऊन होतं ना 2 वर्ष, मग दुकानं बंद होती, आम्हाला जाता येत नव्हतं. तुम्ही बघता लॉकडाऊनमध्ये किती सगळ्यांच्या काही काहींची अख्खी कुटुंब बसली का नाही, त्यातमध्ये आम्ही पण होतोच ना. मग नंतर ना 2 वर्ष भाडं वगैरे, त्यावेळेस कसं होतं, गाळा एक घेतलेला स्वतःचा आणि एका गाळ्याचं भाडं चालू होतं. मग हे 6 महिन्याचं भाडं त्यांनी काय 6 महिने कुठं 2 वर्षाचं भाडं त्यांनी घेतलं एकदम आमच्याकडून. बाकी पतसंस्थेचे हप्ते होते, बँकेचे, सहकारी बँकेचे, मध्यवर्ती सहकारी जे बँकेचे होते, काय काय कमी झाले, पण मुद्दल वगैरे भरावंच लागते ना.
असं हे सगळं टेन्शन टेन्शन टेन्शन. मग त्यातून मला वाटलं की यूट्यूब माझ्या दादाने चालू करून दिलं. बरं ती का एवढं माहीत नव्हतं की यूट्यूब चॅनलवर पेमेंट मिळतं, काय होतं मैत्रिणींना. ह्यातमध्ये पण कुठं स्वार्थ नव्हता गं. दादा माझा यायचा, दुकानावर बसायचा, वेब सिरीज मला म्हणायचं चालू करायची. त्यावेळेस काहीच माहीत नव्हतं जिंदगीत मी कधी असं सोशल मीडियावरती येईन, मी तुमच्या संग बोलन, मी तुमच्यापर्यंत पोचन, कधी डोक्यात नव्हतं मसाले बिझनेस माझा चालू होईन. हे सगळं काय म्हणतात ना, वरच्या परमेश्वरानेच घडवून आणलेलं असतं. तो असला का नाही आपण घाबरायचं नसतं, वरच्याच्या हातात असतं सगळं. फुलं पडतात म्हणायचं माणसं बोलल्या होते, लय नाही टेन्शन घ्यायचं. काय म्हणायचं, फुलं पडतात ते. गोटमदादाने चॅनल काढून दिला. आधी वेबसिरीजचा चॅनल काढला आणि मला वाटतं काहीतरी 1 का 2 महिन्यातच त्यांनी त्याच आधी चॅनल काढला होता, नंतर वेबसिरीजचा काढला. मग त्यांनी माझा चॅनल काढला. मला म्हणायचं आका तू काढ. मग मी म्हणायचे दादा काय टाकू, तू व्हिडिओ टाकू तिकडं तुला लय नावं ठेवते ती माणसं, पर्याडा झालाय म्हणायची, बालिश आहे म्हणायची. मग मी म्हणायची नको अरे दादा. त्यावेळेस मी ग्रामपंचायतला होती मैत्रिणींनो. राजकारणात असल्यावर कसं असतं माहिती आहे ना. आणि मग तरी नाही म्हणला काढतो, योजनांची माहिती सांग, तुला आवड आहे म्हणलं. बरं ठीक आहे म्हणलं. मग मैत्रिणींना चॅनल काढला, 2-3 व्हिडिओ टाकले की माणसांनी इथल्या नावं ठेवायला लावले. काय आता ठेवून द्या, मरू द्या हो का, मी काय सांगते तुम्हाला की फुलं पडतात म्हणायचं. तर नावं ठेवल्यावरती मग ते म्हणले, माणसं काय म्हणले की बाबा ह्यांना ग्रामपंचायत. मग नंतर मी राजकारणातनं हे झाले, म्हणजे आमचं 5 वर्ष पूर्ण झालं होतं त्यावेळेस होती, पण लॉकडाऊनमध्ये मी त्या ह्याच्यात होती. आणि मग नंतर ना नुकतेच इलेक्शन वगैरे होतं ना चालू, इलेक्शनला कसं असतं तुम्हाला माहिती किती. तर मग ते म्हणले त्यांना 5 वर्ष काढले तरी त्यांचं समाधान नाही झालं, त्यांना पंचायत समिती लढावायची, गावात काय त्यांचं डोकं निघा नाही. बरं ठीक आहे. मग मी ती म्हणलं नको जाय सांगायला, मी मला थोडे डिस्टर्ब झाले, ती बंद केलं, मी ते व्हिडिओ डिलीट करून टाकले. आणि मोहगणीचा व्हिडिओ सगळ्यात पहिलाच पाहता तुम्ही बघितला. मग नंतर ना मग बचत गटाची योजना काय काय असते, त्या शासकीय योजना वगैरे. आता हे ज्या मशीनी आणल्या ते शासकीय योजनेतनंच आणलेत ना म्या. सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजनेत पंतप्रधान 35% सबसिडी मिळाली मैत्रिणीनं. मग मला वाटायचं की आपल्याला जसं म्हणजे मोहगणीची झाडं लावली होती त्याला बी 7 त्रिक 21 2,10,000 रुपये 3 वर्षाचं मिळालं, फक्त जोपासना करायचं. मग मला वाटायचं की असं शेतकरी पुढे यावं बाबा, पण जवळच्यांना नाही सहन झालं, त्यांनी मला तिथंच हाणून पाडलं. 4-2च असते ती नावं ठेवणारी, आणि ती मोठीच असते, ती बारकी नसते ती. समाजामध्ये त्यांना वाटत असतं की बाबा ही पुढं चालली म्हणल्यावर हिचं पुढं गेली तर आपलं कसं व्हायचं. बरं मी तिथनं विषय काढला आणि मी घरातले व्हिडिओ दाखवायला लागले. माझं डेली ब्लॉग दाखवायला लागल्यावरती पण काहींना त्रास व्हायला लागला. काय काय जण तर अहो काय काय बोलली तुम्हाला काय सांगू मैत्रिणींनो, किती टेन्शन असेल गं. हा काय बघताना बसतानाच व्हिडिओ काढायचं राहिल्यात बोलले ह्यांच्या सोबत आहे. आणि प्रतिष्ठित व्यक्ती माणसं ज्यांना समाजामध्ये ना नाव आहे ना, अशीच लोकं आपल्याला बदनाम करत असतात. अशाच लोकांना आपली प्रगती सहन होत नाही.
अक्षरशः ही शब्द बोलताना सुद्धा मला लाज वाटते, पण त्यांना नाहीत लाजा वाटली त्यावेळेस बोलताना. मग असं का नाव काय काय शब्द पडायला लागले ना. पल्लवी त्यावेळेस माझ्या व्हिडिओमध्ये येत नसायची ना. तुम्ही म्हणता ना का तुला कोणी सांगितलं? अहो कधीतरी त्यांची असते त्यावेळेस ती आपली पण असतेच ना. मग त्यावेळेस तुम्हाला सांगते, पल्लवी जास्त लाजायची, येत नसायची माझ्या व्हिडिओमध्ये. तर मग आता ती नंतर नाही यायला लागली, मग ती मला सांगायला लागली ना, ताई अहो नाव उठवते ती माणसं नको. तर म्हणली मला पण वाटतं की तो नंतर ना माझं नाव व्हायला लागलं, मग तिला पण वाटायला लागलं ना कुठंतरी बाबा आपल्या मनीषा ताईला चांगलं म्हणतात, फक्त आपल्या जवळचीच माणसं नावं ठेवतात ते ताईला, बाहेरचे लोक चांगलं म्हणतात इथं. म्हणजे त्यावेळेस मग ती म्हणली अहो मनीषा ताई तुम्ही ज्यावेळेस व्हिडिओ काढायचं त्यावेळेस मी येत नसायची ना व्हिडिओमध्ये. मग माणसं म्हणायची बरं झालं अख्खं खानदान येडं झाले, तू तरी बरी शहाणी, तू नको येडी हो, असं करताना तसं करताना. मग तिच्यापाशी बोललेली ती मला सांगणारच ना, नावानिशी सांगितलं मैत्रिणींना वस्तील्या माणसांची नावं. परत आता कामाला येणाऱ्या महिला येते ना, मग त्या दुसरीकडे कुठेतरी कामाला जातच होते ना, मग तिथं विषय निघतोच ना का नाही निघत, किंवा काय गडी माणसं असते ती ती सांगणारच ना आपल्याला बाबा असं असं म्हणत राव तुम्ही. आता बाहेरची लोकं असते ती गावातली, मग ती म्हणणारच ना की राव तुम्हाला तर लय नावं ठेवत होती वस्तीवली लोकं, आता राव तुमचं किती चांगलं झालं या आणि चांगलं की ह्यातनं मग कमन नावं ठेवते, नावानिशी सांगितली नावं वस्तील्यांची. मग मला किती जीवाला माझ्या वाईट वाटलं असतं. तुम्ही जेवढ्यांनी मला नावं ठेवलेत ना, माझ्या माणसांना मला सांगायचे, तुम्ही मला जेवढ्यांनी नावं ठेवली ना, तुमची नावं माझ्यापर्यंत सगळ्यांची येऊन गेली का नाही सांगा तुम्ही. मग आता तुम्हाला कसं वाटतंय सांगा, मसाले बिझनेस उभा राहिलाय माझा, तुम्हाला कसं वाटतंय? सगळं मला जे पाहिजे त्या सुखसुविधा मिळायला लागल्या. मी काहीतरी माझ्या भावाने काहीतरी ओळखलं होतं ना की आपल्या आकात ते टॅलेंट आहे किंवा आपल्या आका काहीतरी करू शकते, म्हणूनच त्याने मला यूट्यूबवरती आणलं ना. त्याने काय असं मग आकाचं वाट व्हायसाठी का मी माझं वाटोळ व्हायसाठी त्याने मला आणलं का सांगा तुम्ही? कुठल्या भावाला वाटतं का आपल्या बहिणीचं वाटोळ व्हावं? हां, मग ती नावं ठेवलेली माणसांनी, त्याच्यामुळं मी डिप्रेशनमध्ये जायचे अगं मैत्रिणींनो. मी खरं सांगते, एक एक दिवस मला रात्र रात्र झोप येत नसायची. आणि काहीतरी परिस्थिती असते ग, काहीतरी मजबुरी असते ना, ही मजबुरी असल्याशिवाय माणूस असं व्हिडिओ काढून टाकतं का सांगा तुम्ही? माझी मजबुरी होती ना काहीतरी. लॉकडाऊन नंतर ना दुकानं किती स्लॅक चालली होती, मग काय करायचं होतं सांगा, हप्ता हे सगळं चालू होतं. मग त्यांच्या डोक्याला एकट्याच्या लोड देऊन मग आपण आनंदी राहून जमतं का? मग मी कुठंतरी दुसरं काहीतरी करायला लागली, धडपडायला लागली, म्हणून आज आमचा परपंच 2 वर्षात परत कवर झाला का नाही? मी जर माणसं नावं ठेवतेत म्हणून मी जर घरीच बसले असते तर माझ्या नवऱ्याच्या डोक्याला किती टेन्शन आलं असतं. मग माणूस टेन्शनमध्ये असल्यावर काय करतं, पैशाची चणचण असल्यावर काय करतं, नवरा बायको दोघं जण भांडते ती, एकामेकाला बोलत नाही ती, किती कडाकडा करते ती. काय काय ना माणसांचं परपंच उद्ध्वस्त होते तर होते का नाही? लेकरं एकीकडं, आई एकीकडं, बाप एकीकडं. मग तसं झाल्यावर माणसांना लय मजा वाटते. पण हे असं कष्ट करून काहीतरी 2 रुपये कमवून मोहरं गेलेलं नाही माणसांना सोसत मैत्रिणींना, पण त्यांचं परपंच उद्ध्वस्त झाले मग ती बघायला लय मजा वाटते त्यांना. मग माझ्या ताईसाहेबांना मला सांगायचं की तुम्ही काय बी करा ग, 2 रुपयाला तुमच्या घरातल्या दादांना हातभार लावा आपल्या नवऱ्याला. भांडणं कोणाच्या घरी होत नाही तर भांड्याला भांडं कोणाचं लागत नाही. ज्या घरामध्ये स्वयंपाक बनला जातो ना त्याच घरातल्या भांड्यांचा आवाज येतो.
ज्या घरामध्ये संवाद होतो ना त्याच घरात वाद पण होत असतो. जिथं संवाद नाही ना तिथं कधीही वाद होत नाही. मौन कधीही बाळगायचं नाही, बोलत राहा तुम्ही, बोलल्याने प्रश्न सुटतात. एखादा नवरा जर बायकोला भांडत असला ना तर कुठंतरी त्याला वाटत असतं की आपली बायको इथं चुकतीये म्हणून तो भांडतो. एखादी बायको आपल्या नवऱ्याला बोलत असते ना तर तिचा हक्क तिला वाटतं माझ्या नवऱ्याचं चांगलं व्हावं म्हणून भांडते. खचून कधीही जायचं नाही. तुम्हाला मी परत एकदा उदाहरण दिलं, जिथं वाद होतो ना तिथं संवाद होतो, जिथं संवाद होत नाही तिथं वाद पण होत नाही. माणसं एकामेकापासून लांब जातात आणि परपंच तुटतात. एवढ्या सगळ्या ह्याच्यामध्ये आम्ही भांडणं व्हायची की ते असं कुठं झालं, माणसं मला काय थोडी बोलली की मग मला वाटायचं माझ्या नवऱ्याने 2 रुपये अजून कमावलं असतं, तारांबळ नसतं झाले तर मला कशाला यूट्यूबवर यावं लागलं असतं, मला कशाला माणसांचं बोलणं खावं लागलं असतं. 2 वर्ष एवढी तारांबळीत गेली होती ना मैत्रिणींनो, लॉकडाऊन नंतरची भयंकर तारांबळीत गेली होती, भयंकर. आज सगळ्या गोष्टी सेटअप झालो आहे आम्ही. हवस नव्हती आली डब्यात मसाला घेऊन जायची आणि कुटायची. काहीतरी मजबुरी असल्याशिवायच माणूस करतं का सांगा तुम्ही? रात्र रात्र झोप येत नसायची मला. संध्याकाळी 8 वाजता बाया घरी यायच्या, माणसं घरी यायचं, 8 वाजता जेवून झोपायची. आणि मी दिवसभर पॅकिंग केलेलं, त्यावेळेस माझी बाया लावायची पण ऐपत नव्हती वर्षभर. दिवसभर घरचं सगळं काम बघून, घरदार बघून, त्यावेळेस आत्या होत्या, सगळं बघून कुरिअरला जायची मी घेऊन तुमचं पार्सल रोजची रोज. तरी लोड अंगावर असायचा माझ्या, तरी मी हसत हसत व्हिडिओ काढायची. आज सगळ्या कामाला महिला ठेवू शकते मी. त्यावेळेस मी शांत बसलीच ना, हसत हसत संकटाचा सामना केला म्हणून आज शांत, आज हे दिवस बघायला मिळालं मैत्रिणींना 2च वर्षात. तुम्ही सगळ्यांनी बघितलंय. म्हणून तुम्हाला मला एक कळकळीची विनंती आहे फक्त, ही बहीण तुमची हृदयातनं तुम्हाला सांगते, रडती तुमच्यापाशी, कधीही खचून जाऊ नका ग. मेलेल्या गुरांच्या अंगावरच कावळं बसते तर खचून कधीच जाऊ नका. अंतकरणातून तुम्हाला सांगते, माझा जरी ह्या संदेश ना माझ्या 10 महिलांनी जरी घेतला ना तरी माझ्या जन्माचं सार्थक झालं. कारण का मी ज्यावेळेस 2 वर्षापूर्वी ज्या परिस्थितीत होती ना त्यावेळेस आत्ता पण कितीतरी ताईसाहेब आहेत, मला लई ताईसाहेब फोन करते त्या, मी नावं कधीच कोणाची सांगत नाही. आका काय करू मी, आका मला काय सुचत नाही, मला पण काहीतरी करायचं आहे गं, मला वाट सुधरत नाही, मला माणसं नावं ठेवते नाही, म्हणून मला वाटतं काहीतरी विकावं. तुम्ही काहीही का जो समाज अधिकार आपल्याला नावं ठेवत असतो ना, तोच समाज नंतर आपल्याला डोक्यावर घेतो. पण त्यासाठी ना वेळ जाऊन द्यावं लागते. सावित्रीबाई फुले ज्यावेळेस मुलांना शिकवायला जायचे त्यावेळेस त्यांच्या अंगावर शेण टाकलं जायचं, त्यांच्या अंगावर चिखल टाकला जायचा. मग त्या काय करायच्या, जाताना एक साडी पिशवीत घालून जायच्या. जायच्या का नाही? तिथं गेल्या साडी बदलायच्या. त्यांनी जर सावित्रीने जर मुलींना नसतं शिकवलं तर आपण शिकलो असतो का गं? कुठेतरी कुणीतरी ती कुठेतरी कुणीतरी, पण त्यांनी ती त्यांचा संघर्ष मांडला ना पुस्तकाच्या माध्यमातून, समाजाने तो बघितला ना. सिंधुताई सपकाळांना अनाथांच्या माय आहेत त्या, का तर त्या पण काय अनाथ झाल्या होत्या. स्मशानभूमीत त्या राहत होत्या, स्मशानभूमीत त्यांनी राहून त्यांचा दिवस काढलं. त्यांना त्यांनी त्या अनाथ झाल्या होत्या, त्यांनी स्मशानभूमीत राहून इकडं तिकडं राहून रेल्वे त्या रुळा काय म्हणतात ना त्या कुठं कुठं त्या राहिल्या, म्हणून त्यांना ते किवदया आले म्हणून त्या अनाथांच्या माय झाल्या. तसं मी 2 वर्ष काय काढलं ते तर मला माहिती, म्हणून मला तुमची माया येते, म्हणून मी तुम्हाला सांगते. समाज काय म्हणतो ह्याच्याकडे बघू नका, तुम्हाला काय वाटतंय ना हे करा. आपल्या नजरेत आपण चांगलं असलं ना दुनियाचं आपल्याला काही घेणं देणं नाही, आपल्याला कोणी आणून देत नाही. माणसाची जात ही खेकड्याची अवलाद आहे, एवढं ध्यानात ठेवा. कोळी दादा आहेत ना, खेकड्याची पाटी उघडी ठेवतात आणि माशाची पाटी ना बांधून ठेवतात. का तर मासा असा तो ही ना जीव आहे ना, तो काय करतो, खालनं दुसऱ्या माशाला वर ढकलतो आणि त्याला ते पाटीतून बाहेर काढतो. त्याला म्हणतो तू जग, मी मरून दे मेले तरी पण तू जग. पण खेकडा काय करतो, असा एक खेकडा वर चालला का नाही त्या खेकड्याला नांगीने खाली ओढतो. तो काय म्हणतो माहिती आहे का, की तू बी जाऊ नको मी बी जाणार नाही, तू जगायचं आणि मी मेल्यावर काय करायचं. म्हणून माणसाला ना खेकड्याची उपमा दिलेली आहे. पण आपण आहे ना माशात मोडायचं का खेकड्यात मोडायचं हे ठरवायचं. आपण कधीच कुणाला नाही म्हणायचं नाही. हो का, मी सगळ्यांना आवडून असं नाहीच, मी माझ्या घरातल्यांना निम्म्यांना आवडते निम्म्यांना आवडत नाही, माझ्या समाजातल्या ना मी निम्म्यांना आवडते निम्म्यांना आवडत नाही. पण ज्यांना आवडते त्यांच्या यूट्यूबवरती पण तसंच आहे ना, निम्म्यांना आवडते निम्म्यांना नाही आवडत. माझे तुम्ही काय पॉझिटिव्ह बघता काय निगेटिव्ह बघता, जी माझ्यासारखी त्यांनाच मी आवडणार ना, जी माझ्यासारखी नाहीत ना त्यांना मी कधीच आवडणार नाही. कारण का निम्मी माशाची जात असते निम्मी खेकड्याची जात असते. चांगला असेल ती घ्या, वाईट असेल ती नक्की सोडून द्या, पण सकारात्मकता नक्की ठेवा. नकारात्मकता ना माणसाला ना गाडून टाकते. मैत्रिणींना मला ना माझ्या घरच्यांचं काय काय माझ्या घरच्या जवळच्या माणसांचं मला बोलणं लागलं होतं, त्यामुळे माझ्या हे नाकावर हे जे वांग आलाय, वांग हा टेन्शननीच येतं, टेन्शननीच येतं. मी माझी मी नव्हती, जागरण गोंधळ ही सगळं कार्यक्रम चालला होता ना तरी मी इथं नव्हती जागे, मी माझ्या माइंडमध्येच असायची. ह्या डिप्रेशनतून जाण्यासाठी मी म्हणलं आपल्याला व्यायाम केला पाहिजे. मला माहिती मी नाही आवडणार सगळ्यांना. अहो एक आपण 10 कामं माणसांसाठी चांगलं करा आणि आपल्याकडून एक काम नको होऊ दे त्यांच्यासाठी, आपण लगेच वाईट असतो. काय असतो, लगेच वाईट झालेला असतो त्यांच्यासाठी.
देवाला नाव ठेवते ती. हे देवाकडून नाही फरक पडला तर दुसऱ्या देवाला जाते ती, तो देव सोडून देते ती, त्याच्याकडे बघत सुद्धा नाही ती परत. त्या देवाला नाव ठेवते ती. आपण तर माणूस आहे. आणि कुणा कुणासाठी आपण पळायचं, कुणा कुणासाठी? आपण सगळ्यांसाठी नाही चांगलं राहणार. एकाला चांगलं झालं की दुसऱ्याला आपण वाईट होणारच आहे. आपल्याला सगळे नाहीच चांगलं म्हणणार. मला तरी कुठं चांगलं म्हणतात सगळेजण. यूट्यूबवर व्हिडिओ काढते म्हणून नावं ठेवलं का नाही? मग ती नावं ठेवतात म्हणून मी चॅनल बंद करायचा होता का? टाळच वाजवत बसावं लागलं असतं मला आता. वाटतं का जे आहेत ना ते असतं तर पळायचं, कशाला टेन्शन घ्यायचं? चला असू द्या. लय तुमचा मी वेळ ह्या गोष्टीवरती मला गोष्टी करू वाटल्या, कारण का मी त्यातून बाहेर पडले. 2 महिने डिप्रेशनमध्ये होते, त्यातून मी बाहेर पडले आणि पूर्णपणे बाहेर पडले आणि मीच मला मी बाहेर काढलं त्यातून. आपला शिल्पकार आपणच व्हायचं असतं, जगाचं काही नाही, नावं ठेवायलाच असतात ते. मग तुम्हाला जर तुम्ही डिप्रेशनमध्ये असता आणि तुम्हाला गोळ्या चालू असताना सकारात्मकता ठेवा. आपण मोबाईलमध्ये एखाद्या माणसाला ब्लॉक करू शकतो, मग हृदयात का नाही ब्लॉक करू शकत का नाही? असं चला, लई टेन्शनमध्ये 2 वर्ष लई बेकार गेली. लई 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 टेन्शनमध्ये जर यूट्यूब बंद केलं असतं, मसाले विकायचं बंद केलं असतं, तर आता मनिषा मसाले नाव झालं असतं का आपलं? सांग. असं त्याच्यामुळं हॅपी राहा, हॅपी थॉट्स, आनंदी राहायला शिका. तुमच्या इतकं माझं शिक्षण नाही झालं, पण जेवढं मला दिसतं ना तेवढं मी नक्की शेअर करते सगळ्या गोष्टी, आणि नक्की शेअर करणार. आणि पहिली ना राग राग ना सगळ्या गोष्टीला सामोरं जायची, कोणी काय बोललं तर चिडायची, पण आता नाही चिडत. का तर तुम्ही सगळे जे बोललेली माणसं होती, तुम्ही नसता मला बोलला माझे जवळची माणसं, तर आज मी सक्सेस नसते झाली. तुमचं सगळ्यांचं परत एकदा धन्यवाद, ज्यांनी मला सपोर्ट केला त्यांच्यासाठी पण, आणि ज्यांनी मला नाही सपोर्ट केला त्यांच्यासाठी पण. कारण का तुमच्यासारखी कटकारस्थानी माणसं असली का नाही नावं ठेवणारी काही काही लोकांसारखी, म्हणून तर ती दुसरी पुढे जाते ती. ही मला आज कळून चुकलं या. असं नाही, एक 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 आयुष्याचं पान आहे ना, असं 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 एक एक जसं उलटं ना तसं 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 आहे ना माणूस हुशार बनत जातो. जसे जसं तुम्ही वरच्या वर्गात जासाल ना, जसं जसं तुमचं वय होईल ना, तसं तसं तुम्हाला अवघड धडे येत जाणार आहे. <laughs> आयुष्याचं पुस्तक कशाला म्हणतात? हे पुस्तक आहे ना, जसं जसं आपण एक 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 वर्गाने एक एक वर्षाने पुढे जाईल ना, मोठं होत होत जाईल ना, एक एक वर्षाने आपलं आयुष्य वाढेल ना, तसं आपल्याला अवघड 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 धडे येत राहतात मैत्रिणींना. आणि नंतर ना शेवट मग आपण परीक्षेत पास होतो, म्हणजे आपण आहे ना देवाघरी जातो. सुट्टी नाही इथं, जे सगळं नशिबात लिहिलंय ते तर भोगावंच लागते ना आपल्याला, का नाही?
चला, अवघड धडा आहे म्हणायचं आणि त्याच प्रश्न उत्तर पाठ करायची आणि पुढच्या वर्गात जायचं दरवर्षी. सांगन तेवढं कमीच आहे. असंच एखाद्या दिवशी अजून शेअर करेन. आणि आज बिगर आंघोळीचं शेअर केलं आहे. व्यायामाला गेली होती, व्यायामावरून आली आणि ह्या गोष्टी शेअर. मला जी गोष्ट ज्या वेळेस माझ्या डोक्यात माइंडमध्ये येईन ना ही शेअर करायचं, मी तेच वेळेस करते. तोपर्यंत माझ्या मनातली एकही गोष्ट मी शेअर करत नाही. हसूनच सगळ्या गोष्टींचा सामना करते माणसांना, कारण का हसणाऱ्या चेहऱ्यापेक्षा रडणारा चेहरा बघायला लय आवडतं आपल्या दुश्मनांना, का नाही? दुश्मनांना आनंद होईन असं कधीच नाही वागायचं. दुश्मन तो दुश्मन ही होता है हमारा, और वो नहीं होता तो क्या होता? बाय सगळ्यांना.